नापणे धबधब्यालगत मंत्री नितेश राणे यांची 33 एकर जमीन आहे. स्वतःच्या याच जमिनीची किंमत वाढवण्यासाठी नितेश राणे यांनी काचेचा पूल बांधला असल्याचा आरोप शिवसेना उबाठाचे युवासेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांनी केला. वैभववाडी तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखा कार्यालय उद्घाटन प्रसंगी सुशांत नाईक यांनी नितेश राणेंवर चौफेर आरोप केले. पाहुयात काय म्हणाले सुशांत नाईक.
नापण्यात खरं म्हणजे राणे फॅमिलीची 33 एकर जागा आहे. किती एकर जागा आहे? 33 एकर जागा आहे. त्या गोष्टीसाठी हा काचेचा पूल केला आहे. म्हणजे आपल्या जमिनीची किंमत वाढवण्याचं काम या राणे मंडळी करत आहे. म्हणजे जिथे आपली जमीन आहे तिथेच विकास, अशी भूमिका जी कणकवलीत होती ती आज वैभववाडीत चालू झालेली आहे. त्यामुळे हा काचेचा पूल फक्त आपल्या जी जमिनीची किंमत वाढवण्यासाठी झालेली आहे आणि त्यांचे वाटे झालेले आहेत, राणे फॅमिलीचे वाटे झालेले आहेत. मालवणला निलेश राणे आहेत आणि कणकवलीची जी प्रॉपर्टी आहे सगळी नितेश राणेकडे आलेली आहे. त्यामुळे स्वतःच्या प्रॉपर्टीची किंमत वाढवण्याचं काम नितेश राणे यांनी वैभववाडी तालुक्यापासून सुरू केलेलं आहे, अशी ही भूमिका आहे त्यांची.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.